राम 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 राम.
राम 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 राम. लय दिवसानं.
लय जसं आलोय, गाठ भेट घ्यायची म्हटलं.
अहो गावाकडं आलं काय गाठ घ्यायचं असते राव. कसं तुला?
अहो, कामात जुळत नाही तर काय करायचं?
काम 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 जिंदगी. आता त्या कसं आहे बघा बरं, सुरळीत चाललंय का नाही?
काय एक नंबर आहे, एक नंबर आहे आता.
हा, मग आता कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही ज्यावेळी का नाही तुम्ही पेत होता, हे करत होता, कसं आहे आता बघा बरं, एक नंबर चाललंय का नाही?
आता निवांत आहे. ए, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
अहो नाद खुळा.
एक नंबर चालू आहे आता.
मग आता तू असतोच कुठं काय?
कामावर आहे की.
कामावर आहे ना? मग मग बघा बरं आता का नाही, पहिले कसं पिऊन कुठं बी का नाही पडायचं, काय बी करायचं.
हो, निवांत आहे. ए, आता निवांत आहे, एक नंबर चालू आहे आता सुरळी सगळं.
आता धंदा कसा आहे, मस्त चाललंय का नाही?
ए, मस्त मस्त, एक नंबर चालू आहे बघा.
हा, मग मना बिना येत नाही ना?
ए, काय सुधीक नाही बघा आता, मनात येत नाही काय नाही, आता एक नंबर फ्रेश वाटतंय.
मस्त वाटते ना?
ए, निवांत वाटतंय.
नाहीतर का नाही घोटाळा करून बसाला.
ए, काय ना काय ना काय ना आता.
काय आता चाललंय सुरळीत नाही, जिंदगीचं वाटोळ करून बसताय.
ए, काय ना, आता एक नंबर झाले बघा. तुम्ही पाहुणं घेत होता की पहिली थोडी थोडी.
आजची लय दिवस झालं आता घेऊन नाही म्हटलं तर बंद करून हा माळ घातलेले तुम्हालाही माहित आहे.
ए, चांगलं झालं, चांगलं झालं राव. काय नाही दारू.
30-35 वर्ष का नाही झालं का नाही माळ घालून. आता काय आपल्या जिंदगीत का नाही आता ते भगवंतच.
काय नाही त्यात.
अहो गावात तुला काय सांगू, काय किंमत होती का मला?
बरोबर आहे. नव्हतीच ही.
मग तू तू विचार कर, आज मी का नाही गल्लोगल्लीनं का नाही असं पडत होतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. कोण विचारत नव्हतं, बरोबर.
अगं कोण जवळ येत नव्हतं.
बरोबर आहे.
हे आलं बघ, हे रस्ता सोडून पळायची अशी परिस्थिती.
बरोबर आहे.
आज माझं का नाही लय भारी झालंय.
बरोबर आहे.
आज जवळ आले का नाही ही कोई उठायची,
बरोबर आहे. बरोबर.
साईडला बसले का उठायचे आणि निघून जायचे.
बरोबर आहे.
मी बी वैतागलो जिंदगीला.
बरोबर आहे.
आता काय करू तर काय, असं म्हणतोय पण का नाही संध्याकाळची ध्यानात आलेला आहेच,
आहेच, फिरवून नेतय तिथं.
फिरवून येतोय तिथं काय जे हे लय बेकार दारू ही सगळ्यात लय घाण.
नेते नेते, बरोबर आहे. बेकार आहे, त्याला पण बेकार आहे हो.
हा, म्हणून म्हणतोय दारू का नाही तू सोडली चांगलं झालं. आता त्या नादाला लागायचं नाही.
नाही, बरोबर आहे.
आता आज मी मनानं का नाही मी पेत होतो, मनाने हे करत होतो.
नाही, चांगलं झाली, चांगलं झाली, बरोबर.
हा, आता का नाही आज विषय नाही.
बरोबर आहे.
मग आता आहे का टेन्शन?
नाही,
मग
एक नंबर.
मग कसं काय मग सांगा बरं.
नाही, बरोबर आहे, चांगलं झालं की.
मी स्वतः माझ्या मनाने हे सगळं करायचो.
काय नाही हो त्यात काय.
हा या आप्पा, या या या, ये रे ये.
काय
काय अण्णा लांब आलाय?
आलोय म्हटलं, गाठ घेऊन जावं बुवाची म्हटलं.
बर,
गाठ नाही काय नाही, लय दिसत नाही.
मग काय चाललंय तुमचं?
काय नाही निवांत आहे आपलं का नाही आता सोडल्यापासून निवांत आहे. बघा हे विचारा कसा आहे नादखुळा आहे सोडल्यापासून.
बरोबर आहे.
अरे काय दारू पितोय तेव्हा अवस्था होती.
बरोबर आहे.
दारूचा फायदा आहे तसं तोटं बी आहेत बरं का. तोटाही काय झालाय माहिती आहे का? सकाळी उठलं का तात्या म्हणतात जा मळ्यात बाग फवार जा, झाड खताला काय झाले बघ, बागला काय झाले बघ, ती फवारणी कर, ही कर. उठलं पोरग म्हणते बाबा मला 500 रुपये द्या, बाबा मला 100 रुपये द्या. बायको म्हणते हे आणा जावा ते आणा जावा. अरे काय दारू पितो तवा नुसता राजा होतो, नाव सुद्धा करून काढत नव्हतं आपलं.
अरे मग ही जिंदगी
नाही बरोबर आहे.
काम कुठं गेलाय, हाय का नाही, काय नाही, जेवण हाय का नाही हे सुद्धा कळत नव्हतं आणि गरज पण नव्हती मला.
मग मग मोकळ, अरे बरं मोकळं फिरून का मग मग ही जिंदगी कशासाठी असते? मग जगवायसाठी असते कशासाठी?
मग आता हे सगळा विचार करूनच दारू सोडल्या. दारू सोडल्यावर पण आता बरं वाटतंय, पण ती कसं जी स्वर्गात जात होतं ती स्वर्गात जात नाही.
लवकर जात नाही.
लगा स्वर्गात लगा ती स्वर्ग म्हणजे रस्त्यावर पडणं ही स्वर्ग, माणसं मजा बघून जाणं.
अरे मी जर असं रस्त्यानं चाललो तर माणसंच काय थांबत नव्हती, पण कुत्री सुद्धा रस्त्यावर थांबत नव्हती.
ते मग ही ही तुला कळत, ही कळते का? मग स्वर्ग कसा,
म्हणून तर सोडलंय रे बाबा, म्हणून तर सोडल्या म्हणतो, तर अजून पुन्हा तेच.
मग स्वर्ग कसा म्हणतोय मग तू?
अरे पण जे पेतय त्याला वाटतंय ना आपण स्वर्गात गेलोय. काय ऊन लागत नाही, वारा लागत नाही, पाऊस लागत नाही, काय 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 जाणवत नाही पेलं का.
निवांत झोपतोय.
आणि पाऊस पडला तर ओलं सुद्धा लागत नाही. तर
आहे का अजून ध्यानात येते नाही बा, पण चांगलं चाललंय आता.
पाऊस नाही नाही, आपण मनानं तयार केल्या म्या, मला कोणी सांगितलं नाही काय नाही, माझ्या माझ्या मनानं दारू सोडल्या म्या.
चांगलं चाललं बरोबर.
मी कोणाला मला कोण सांगायला नाही ही करते करते कर, ह्या झालं माझं मी ओळखलं. आता जर आपण असंच पेत राहिलो तर एक दिवशी डायरेक्ट स्वर्गात जाणार आहे.
हा मग तेच मी म्हणतोय.
स्वर्गात जाणार बरोबर आहे.
बॉडी इथं सोडून स्वर्गात जाणार आहे. म्हणून म्हणलं आता डायरेक्ट स्वर्गात जाण्यापेक्षा जरा आपले मुलं बाळं लेकरं आई वडील जरा बघावं म्हणून आपण ते सगळं बंद केलंय बा.
पण मनाला विचार केला का नाही? पण मनाचा विचार केला का नाही?
मनानं विचार केला म्हणून सोडलं. ही काय औषध बिौषध नुसतं निमित्त आहे हो, साक्षीदार आहेत मध्ये नुसतं.
मग आज औषध कशाचं?
बरोबर आहे.
हे एक 4 2-3 महिने सोडायचं आणि पुन्हा अजून चालू आहेच.
पण एक झालं बरं का, दारू सोडल्यापासून खिशातलं पैसे हलत नाहीत बघा, कोणाला मागायची गरज नाही, काय नाही काय नाही, पैसे बऱ्यापैकी राहतात, पैसे चांगलं
राजा असतोय राजा.
राजा बरोबर आहे.
राहतात.
हा राजा असतोय.
आणि काय नुसता आधी बी राजा होता की, दारू प्यायला बी राजा होता की, पण पैसा तेवढा सोडून दुसरा सगळ्या गोष्टीचा राजा होता.
हा
कोण कोणाला पुढलं भेट नव्हतं, कोणाला काय म्हणत नव्हतं, करत नव्हतं, काय काय एक शब्द गावातला माणूस सुद्धा कोण काय बोलत नव्हता. जाऊ दे कुठे बी एवढा आहे म्हणते ते त्या नादाला लागते म्हणायची कडून निघून जायचे.
एवढं म्हणा मग एवढं म्हणायचे की का नाही फुकटचा राजा आला बघा,
हम्म.
नाही फुकटचा राजा म्हणू द्या नाही कसा तरी म्हणू द्या, पण पिणाराला राजाच वाटत होता, एखाद्या संस्थानाचा राजा असल्याने वाटत होता.
बरोबर आहे. माझ्यासारखं कोण नाही.
माझ्यासारखं कोण नाही, कोणाला घाबरत नव्हतो.
कोण नाही.
आर असा एसटीला दगड मार म्हणलं तर एसटीला दगड मारत होतो, विचार घ्यायला काय खोटं बेट आहे काय.
धुरकाटच काढत आहे.
आणि पुन्हा धराय आली का पळाय बी यायची नाही, आम्ही तिथंच, आणि मारणारे कडून गेली तर पळून यायची.
काय करायचं
मग कस काय चाललंय? बरं चाललंय ना बघा.
आणि काय बरं चाललं, दारू सोडलं चांगलंच असते हा,
बरं चालू आहे.
नाही नाही या गाड्यानं आता का नाही, आता आता सोडले रे, त्यामुळं का नाही जरा
कुटुंबासाठी चांगलं असते, पण ते प्यायला नाही, दारू सोडलेलं 100% चांगलं आहे.
चांगलं वाटतंय.
आपलं आरोग्य चांगलं राहतंय, सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य चांगलं राहतंय आणि समाजात आपले एक प्रेस्टीज चांगलं राहतंय.
काय नाही ते आपलं.
नाही, बरोबर आहे.
पण लोक लवकर हे करत नाही, ते स्वीकारत नाही ते दारू प्यायला. आता आता आज सकाळपासून मला किती जण म्हटले माहिती आहे, मी दारू सोडून आज 4 दिवस झाले.
हा हा.
तो किती दिवस सोडायचा आहे?
अरे
4च दिवस, 5व्या दिवशी पुन्हा तो आहेच अजून.
अरे अरे ही माळ घातल्यावर मला माणसाने किती जण टोकला असेल.
डुकार कुठे ह्याच्यावर रुसले काय म्हणते ते.
अरे का नाही, हे काय माळ घालते, हे काय करते, नाटक करायला लागले. अरे बा, आज 30-35 वर्ष झालं मला का नाही का विचार कर. हा, नाही तर का नाही अरे कडू का नाही जाता जाता ए, ही एवढ्या लवड्या दारू घातले, ही दारू पिते, हे असलं करते, हे आता कावा सोडते काय हे नाही.
नाही नाही, आता अण्णा तर कसं झालं माहिती आहे का, तुमच्यावर विश्वास बसलाय पण आमच्यावर विश्वास बसत नाही हो. कधी कधी वैताग येतो, असे लोक जर म्हणायला लागले का नाही, वाटतंय अजून जाऊन प्यावं असं वाटतंय.
लगे लगे बसत नाही. नाही नाही, तसं काय करू नका. विश्वास का नाही हो का, पहिल्यांदा का नाही लोक पण जगूच देत नाही ती, पर का नाही चांगल्या माणसाला जगू देत नाही ती. हा, तिथं हातात हा हातात मुठ्ठ ही धरायचं आणि निवांत, हा बाबा मी पित होतो, मी करत होतो.
नांदणारीला नांदू देत नाही ते. बरोबर.
बघा ज्यावेळी मी तुम्हाला का नाही पेल त्यावेळी का नाही म्हणायचं का नाही. बघा तुम्ही काही नाही त्यांच्या नादाला लागाय नाही.
ठीक आहे, आता आता सोडलंय विषय कटायचे, आता पुन्हा मनात येत नाही आमच्या आता.
हा, बरोबर आहे.
आता तर मग मी तर म्हणतोय आता उद्यापासून मावा गोवा तंबाखू सुद्धा तसलं सुद्धा बंद करावं.
हा ती करा की, परंतु कसं आहे मग
चांगलं आहे, आरोग्यासाठी चांगलं आहे ते.
नाही, चांगलं आहे, बरोबर आहे.
हो का, ती काय होते.